अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये एक ते अकरा गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, एम I T स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
विठ्ठल सहकारी साखर कारखान्याने राज्य सहकारी बँकेकडून वेळोवेळी घेतलेल्या कर्जाची व्याजासह परतफेड केली नसल्याने या साखर कारखान्यास राज्य सहकारी बँकेने दिनांक तेवीस नऊ दोन हजार एकवीस रोजी कायदेशीर नोटीस दिली होती. सदर नोटीस मिळाल्यानंतरही कारखान्याच्या संचालक मंडळाने आज अखेरपर्यंत थकीत दोनशे बावन्न कोटी एकोणपन्नास लाख कर्ज व त्यावरील व्याज एकशे सत्याहत्तर कोटी अडुसष्ट लाख रुपयाच्या रकमेचा कुठलाही भरणा केलेला नाही. कारखान्याने गळीत हंगामात उत्पादित केलेल्या साखरेवर प्लेज करारानुसार आठशे रुपये टॅगिंग करीत सदर रक्कम बँकेत भरणा करणे गरजेचे होते. सन दोन हजार बावीस तेवीसच्या गाळप हंगामात कारखान्याने उत्पादित साखरेपोटी त्रेपन्न कोटी पंधरा लाख रुपये बँकेकडे भरणा करणे गरजेचे असताना सदर रक्कम भरलेली नाही. तसेच सहवीज निर्मिती व इथेनॉल प्रकल्पातून मिळालेल्या उत्पन्नातून बँकेस कुठलाही भरणा न केल्याने कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील यांच्यासह व्हाईस चेअरमन प्रेमलता रोंगे व सर्व संचालकांवर चारशे सहा, चारशे वीस, चारशे एकवीस आदीनुसार गुन्हे दाखल करावेत असे पत्र राज्य सहकारी बँकेचे प्राति प्राधिकृत अधिकारी कैलास घनवट यांनी पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यास दिले आहे. मागील सहा सात वर्षापासून विठ्ठल सहकारी साखर कारखान्यावरील कर्जाचा डोंगर हा चर्चेचा विषय ठरला होता. आर्थिक अडचणीमुळे विठ्ठल कारखान्यास दोन वेळा गळीत हंगाम बंद ठेवावा लागला होता. दोन हजार बावीसच्या निवडणुकीत कारखान्यात परिवर्तन झाल्यानंतर अभिजित पाटील यांनी शेतकऱ्यांची थकीत ऊसबिले देऊन मगच कारखाना सुरू करू असा शब्द पाळत कारखाना सुरू केला. त्यांच्या नेतृत्वाखाली आता दुसरा गाळप हंगाम वेगाने सुरू असतानाच राज्य सहकारी बँकेने थकीत कर्जे आणि व्याज यापोटी भरणा न केल्याने थेट पोलीस कारवाईचा बडगा उचललाय. एकूणच कारखाना चालवणारा माणूस अशी प्रतिमा तयार झालेले चेअरमन अभिजित पाटील यातून कसा मार्ग काढणार याकडे सभासदांचे लक्ष लागून राहिलेले आहे.